यवतमाळ जिल्हा परिषद सभागृहात जिल्हा विकास समन्वय आणि नियंत्रण समितीची बैठक खासदार भावना गवळी यांच्या अध्यक्षतेत पार पडली. या सभेत दिग्रस तालुक्यातील विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली. तालुक्यातील 18,000पेक्षा अधिक शेतकरी पीक विम्याच्या लाभापासून अद्यापही वंचित आहे. डोळंबा गावात 32 घरकुल अपात्रतेचा ठराव घेतला असताना गरीब लाभार्थ्यांना डावलून पक्क्या घरांच्या लोकांना लाभ देण्यात आला, असाही प्रकार समोर आला आहे. तसंच शेतकऱ्यांचा पांदण रस्ते, अतिवृष्टी मदत, वन्य प्राण्यांपासून झालेलं नुकसान भरपाई अशा विविध समस्या दिशा समितीच्या सदस्यांनी सभागृहापुढे मांडल्या. मात्र शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दिशाहीन उत्तरं दिल्यामुळं खासदार भावना गवळी चांगल्या संतापल्या. त्यांनी उपस्थित शासकीय कर्मचाऱ्यांची चांगलीच कानउघाड केली. तर सर्वसामान्यांच्या प्रश्नाचं निराकरण होत नसल्यानं अनुपस्थित विभाग प्रमुखांना शोकॉज बजावण्याच्याही सूचना अध्यक्षांना दिल्या.